हे खरं तर मोर्चा काढावा लागतो न्याय मागण्यासाठी, हे दुर्दैव आहे. संतोष देशमुख हत्या नऊ डिसेंबरला घडलेली हत्या आज एकोणावीस जानेवारी आहे, चाळीस दिवस झालेले आहे. तपास होतोय, काही जणांना अटक झाली, मधल्या काळात आरोप होते, त्याच्यातले लोक जे आहे जे आरोपी त्यांनाच फेवर करणारे आहेत, काही लोकांमध्ये बदल झाला. निश्चित walmik karad यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला, मोक्का लागू केला, परंतु दररोज वेगवेगळ्या नव्या माहिती येत आहेत. त्यांची संपत्ती एवढी प्रचंड कुठं कुठं, पुण्याला, मुंबईला, कोणी तर म्हणतं अमेरिकेत, आता आपल्याला ते माहिती नाही, पण पुण्याचं तर एकदम क्लिअर क्लिअर आले. अनेक ठिकाणी शेती प्रचंड आहे. पोलिसांचा तपास होत असताना इन्कम टॅक्सवाल्यांना, ईडी वाल्यांना असं थोडंसं वाटलं नाही का अजून या सगळ्या आर्थिक बाबीचा सुद्धा तपास व्हावा? एवढी मोठी कोट्यवधींची संपत्ती असताना ही कुठून आली, काय आली, कोणाच्या माध्यमातून आली? मधल्या काळात संपत्तीच्या ट्रान्सफर झाल्या वेगवेगळ्या नावावर, त्या कोणाच्या होत्या? आणि मला वाटतं या सगळ्या याच्यात अजूनही राज्य सरकार पक्षपातीपणा करत. धनंजय मुंडे आणि त्यांचा सहकारी जवळचा असल्यामुळं त्याला वेगळ्या पद्धतीनं न्याय आणि बाकीच्यांना वेगळ्या पद्धतीनं न्याय. आज एवढं घबाळ वेगवेगळ्या पद्धतीनं सापडत असताना एखादा इन्कम टॅक्सवाला गेला त्यांच्याकडे गेला, बाकीच्या ठिकाणी ईडी तर दहा लाख आणि पाच लाखाचं इकडं तिकडं झालं तर लगेच नोटीस जाते त्यांची. परंतु मला असं वाटतं या सगळ्या याच्यामध्ये ज्या पद्धतीनं तपास होत असताना, मी आजही अजून म्हणतो की हा तपास होत असताना मग जनतेला किंवा त्या नातेवाईकांना का माहिती होत नाही की ईडीच्या अधिकाऱ्यांनी देणार, देशा राज्याच्या गृहमंत्र्यांनी द्यावा, डीजीने द्यावा, याची माहिती तर द्यावी. नेमकं काय, उद्या सगळ्या कस्टड्या संपतील आणि मग तुम्ही माहिती देणार. काही माहिती आली नसेल आणि कोणाकडे असेल तर ती मिळेल ना तुम्हाला. जर सार्वजनिक तुम्ही जर माहिती प्रसिद्ध केली किंवा सांगितली, ठीक आहे, ईडीच्या सीआयडीचे अधिकारी वगैरे नाही देणार, त्यांच्यावर बंधन काही हरकत नाही, पण राज्याचे गृहमंत्री देऊ शकतात. आणि म्हणून मला असं वाटतं आजही सरकार याच्यामध्ये अनेक गोष्टी लपवते, अशा प्रकारची मानसिकता जनतेची आहे.